खोपोली पोलीस ठाणे अंतर्गत काटरंग परिसरामध्ये एका बंद घरामध्ये जुगार खेळला जात असल्याची आम्हाला खात्रीशीर माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने खोपोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे तसेच गुन्हे प्रकटन पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरामुळे व त्यांचे पथक तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे पथक अशांनी सदर जो स सदनिका होती, बंद घर होतं, त्या घरामध्ये छापा टाकलेला आहे आणि छापा टाकून तिथे जुगार खेळण्यात खेळत असलेले जवळपास सतरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे जुगाराच्या जी रक्कम आहे जवळपास चार लाख तीस हजार रुपये रक्कम आम्ही हस्तगत केलेली आहे आणि जुगारासाठी जे लागणारे जे साहित्य आहे ते साहित्य आम्ही ताब्यात घेतलेले आहे. सदर जे सतरा आरोपी आहेत ते आता पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्या विरुद्ध आता आम्ही कायदेशीर कारवाई करतो. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल मॅडम यांनी कार्यभार रायगड जिल्ह्याचा घेतल्यापासून त्यांनी जे प्रभारी अधिकारी यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही प्रकारचे जुगार अड्डे, मटका, अवैध धंदे हे चालणार नाही आणि त्या संदर्भात प्रभावी कारवाई करावी अशा मला सूचना प्राप्त आहेत आणि त्या प्राप्त सूचनेच्या अनुषंगाने ही खोपोली पोलीस स्टेशन हे कटिबद्ध आहे आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक मॅडम तसेच उपविभाग पोलीस अधिकारी जे आमचे डॉक्टर निहुल सर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेले आहे. आणि या संदर्भात आम्ही एवढंच आव्हान देऊ इच्छितो की रायगड जिल्हा किंवा खोपोली पूर्व परिसरामध्ये अवैध धंद्याला कोणताही थारा नाही. अजूनही त्यांनी सांभाळून जावं. जर त्यांनी कोणत्याही करू कारवाई करू नये, अवैध धंद्यासंदर्भात कोणती कारवाई करू नये. जर कोणी हिंमत केली तर त्यांच्यावरती आम्ही कडक कायदेशीर कारवाई करू आणि त्या संदर्भात जे काही कठोर पावले उचलता येईल ते सर्व आम्ही उचलणार आहोत.